शिवजयंतीच्या निमित्ताने पंढरपुरातील अविनाश जव्हेरी यांनी तब्बल 7 किलो 150 ग्रॅम चांदीपासून छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती तयार केली आहे. लातूर येथील ग्राहकांच्या मागणीवरून तब्बल 21 लाख रुपयांची शिवाजी महाराजांची चांदीची मूर्ती तयार करण्यात आली आहे. ही मूर्ती तयार करण्यासाठी तब्बल 3 महिन्याचा काळ लागलाय. शिवजयंतीच्या निमित्ताने तब्बल 1 फूट उंच असणाऱ्या चांदीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची सध्या चांगलीच चर्चा होत आहे.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रूढ घोड्यावर बसलेले शिवाजी महाराज यांचा पुतळा 7 किलो 150 ग्रॅमचा आहे. त्याची किंमत अंदाजे 21 लाख रुपयेपर्यंत होती. आजचा चांदीचा भाव आहे 2,40,000 रुपये किलो आणि मजुरी 3 लाख रुपये बसलेले आहे. हा शिवाजी महाराजांचा पुतळा हा लातूरला नेणार आहे.
किती दिवस साधारण लागला?
साधारण 2 ते 3 महिने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करण्याला वेळ गेला. मजुरी साधारण 2 ते 3 लाख रुपये मजुरी.
मजूर किती काम करतात?
दोन मजूर काम करत होते.
कंटिन्यू 3 महिने काम?
हा, 2-3 महिने कामाला लागले. हा, असे हा कलाकार जो आहे तो आमच्या दुकानचं बरेचसं काम करतो आणि कुठल्याही महापुरुषांचे पॅटर्न तयार करून भरीव चांदीमध्ये करून देतो.